नमस्कार, Maharashtra योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जमीन मोजणी प्रकरणामध्ये काही हरकत, काही आक्षेप असल्यास पुनर्मोजणी करण्यापूर्वी ज्या अर्जदारांनी जमीन मोजणीसाठी अर्ज केलेला आहे असा अर्जदार, सहधारक, लगतधारक या सर्वांची एक संयुक्तिक सुनावणी होणार आहे आणि या संयुक्तिक सुनावणीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याची, आपली बाजू मांडण्याची व्यवस्था केली जाणार आहे. सर्वच मत ऐकल्यानंतर, बाजू ऐकून घेतल्यानंतरच पुढे या जमिनीची पुनर्मोजणी केली जाणार आहे किंवा करायची की नाही याची हे या ठिकाणी ठरवलं जाणार आहे. पूर्वी जमिनीच्या मोजणीच्या प्रणालीमध्ये प्रत्येक वेळी आक्षेप घेतले जायचे, प्रकरण पुन्हा उपाधीक्षकाकडे, त्यानंतर अपील केल्यानंतर शासन स्तरावरती जायचे आणि मोजणीचे प्रकरण वर्षानुवर्ष असेच पडून राहत होते आणि यांच्यामुळे मोजणीसाठी अर्ज करणारे शेतकरी असतील, मोजणीचे प्रकरण वादविवाद हे असे चालू राहत असायचे. याचा न्यायिक त्रास हा शेतकऱ्यांनाही होत होता आणि शासन स्तरावरती देखील ही प्रकरणे कुठेतरी मिटवली जात नव्हती. यांच्यावरतीच कुठेतरी तोडगा काढण्यासाठी आता या जमीन मोजणीच्या प्रणालीमध्ये फक्त आणि फक्त 2 अपील करता येणार आहे. यांच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्यानं जर जमीन मोजणीसाठी अर्ज केला तर त्या जमिनीची मोजणी ही भूकर मापकाच्या माध्यमातून केली जाईल. अशी भूकर मापकाच्या माध्यमातून केलेली मोजणी जर अर्जदार किंवा सही सिक्तेदार, लागतधारक यांना कोणाला जर मंजूर नसेल तर त्यांच्यावरती त्यांना भूमी अभिलेख उपअधीक्षक यांच्याकडे अपील करता येणार आहे, पुनर्मोजणीसाठी अर्ज करता येणार आहे. परंतु ही पुनर्मोजणी करण्यापूर्वी उपाधीक्षकांच्या माध्यमातून हे जे काही अर्जदार असतील किंवा सही सत्तेदार असतील, लागतधारक असतील यांना ठिकाणी नोटीस पाठवल्या जातील. या नोटीस पाठवून त्यांची एक त्या ठिकाणी सुनावणी घेतली जाईल. सुनावणी झाल्यानंतर त्यांच्यामध्ये पुनर्मोजणी केली जाणार आहे. पुनर्मोजणी झाल्यानंतर जर समजा यांच्यामध्ये जर काही आक्षेप आले असता पुनर्मोजणी करता असतानाही पुनर्मोजणी झाल्यानंतर समजा जर कोणी काही आक्षेप घेतले, यांच्यावरती काही हरकत घेतली, यांच्यावरती द्वितीय अपील करता येणार आहे. परंतु हे द्वितीय अपील करण्यापूर्वी किंवा यांचा निकाल घेत असताना आपण जर पाहिलं तर पूर्वी केलेली मोजणी, पुनर्मोजणी केलेली मोजणी दोन्हीचे जे काही नकाशे असतील, नकाशे ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून दिले जातील. GIS प्रणाली ते नकाशात जोडले जातील. शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या नोटीस पाठवल्या जातील आणि सर्व झाल्यानंतर पुनर्मोजणीचा निकाल हा दिला जाणार आहे. पुनर्मोजणीचा निकाल दिला आणि ज्यांच्यामध्ये जर निकाल मान्य नसेल तर त्यांच्यासाठी आणखीन एक द्वितीय अपील करता येणार आहे. जिल्हा भूमी अधीक्षक यांच्याकडे जे काही असेल हे द्वितीय अपील करता येईल आणि या द्वितीय अपीलमध्ये जिल्हा भूमी अधीक्षकांच्या माध्यमातून पहिली मोजणी, त्यांच्यानंतर झालेली पुनर्मोजणी हे सर्व आणि नकाशे यांच्यामधील काही असलेले विसंगती या सर्व तपासल्या जातील आणि निकाल दिला जाईल. आणि हा जिल्हा भूमी अधीक्षकांच्या माध्यमातून दिलेला निकाल हा या जमिनीच्या मोजणीच्या प्रमाणीमध्ये अंतिम निकाल असणार आहे. यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं अपील करता येणार नाही. यांच्यामुळे जे काही जमीन मोजणीचे प्रकरण वादविवाद असतील ते कुठेतरी आता थोडक्यात संपण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. पूर्वी उपाधीक्षकांकडे अपील केलं जायचं, त्यांच्यानंतर शासन स्तरावरती अपील केलं जायचं, वर्षानुवर्षे प्रकरण अशीच पडून राहायचे आणि यांच्यामध्ये आता कुठेतरी शासनाच्या माध्यमातून तोडगा काढण्याचा हा एक प्रयत्न करण्यात आलेला आहे. राज्यांमध्ये जमीन मोजणीसाठी हेही मोजणी 2.0 हा प्रकल्प राबवण्यात जातोय. पूर्वी केली जाणारी मोजणी आता रोजच्या माध्यमातून केलेली मोजणी अतिशय अचूक पद्धतीने केली जात आहे. ताबडतोब तत्काळ पद्धतीने मोजण्यात होत आहे आणि अशा मोजण्या होत आहेत की यांच्यामध्ये आक्षेप घेऊन मोजणीचा कालावधी वाढवणे किंवा ज्यांच्यामध्ये हरकती घेऊन मोजणीचे प्रकरण तसेच थांबवण्यात गेलेलं आहे. प्रकार कुठेतरी आता थांबवून शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रकरणात दिलासा देण्यात येणार आहे. ई मोजणीच्या संदर्भातील हे दिलासादायक असा अपडेट होता. मोजणी 2.0 यांच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता जमिनीच्या मोजणीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. यांच्याबद्दल आपण यापूर्वी माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही पाहिली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.